सगळ्या याच्यावर सध्या कसून चौकशी केले जात आहे. कदाचित जे महत्वाचं खातं मिळणार होतं तेवढं महत्वाचं खातं या प्रकरणात सध्या दिलं जाणार.
अगदी अगदी नक्कीच. धन्यवाद गजानन दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. बीड हत्या प्रकरणामुळे आता धनंजय मुंडे यांच्या अडचणीत वाढ होऊ शकते. अद्यापर्यंत खातेवाटप झालं नाहीये, त्यामुळे आता पुढे त्यांना खातं मिळणार की नाही हे पाहणं अतिशय महत्वाचं असणार आहे. कारण या सगळ्या प्रकरणामध्ये धनंजय मुंडे यांचं नाव समोर येत आहे आणि यासोबतच काही जणांनी आरोप सुद्धा केलेले आहे. वाल्मिक कराड हा व्यक्ती धनंजय मुंडे यांच्या जवळचा असल्यामुळे काही आरोप केले जात आहेत, त्यामुळे आता मुंडेंच्या अडचणी वाढू शकतात. तर धनंजय मुंडे कुठे लपून बसले माहित नाही असं सुरेश धस म्हणालेले आहेत. धनंजय मुंडेंनी माध्यमांसमोर यावं, लोकांसमोर येऊन बोलावं असंही सुरेश धस यांनी म्हटलंय.
धनंजय मुंडेंना जाऊन विचारावं असं मला वाटतं. हे जे आका आहेत ते त्यांचे शागिर्द आहेत. त्यांच्या शागिर्दावर एवढं सगळं होत असताना ते कुठे लपून बसलेले आहेत मला माहिती नाही. त्यांनी समाज माध्यमाच्या पुढे यायला पाहिजे, प्रसार माध्यमाच्या पुढं, समाजाच्या पुढं. एखाद्या राज्याच्या जबाबदार मंत्र्यावरती म्हणजे समाजाला तोंड दाखवायची पाळी, म्हणजे तोंड सुद्धा दाखवू वाटत नसेल तर त्यांनी लवकरात लवकर समाजाच्या पुढे यावं अशी माझी विनंती.
आता कल्याणमधून एक संतापजनक बातमी. कल्याणमध्ये अमराठी माणसाकडून मराठी माणसाला बेदम मारहाण झाली आहे. मराठी लोक भिकारडे आणि चिकन खाऊन घाण करणारे असल्याचं एका व्यक्तीने म्हटलं. किरकोळ कारणावरून भाषिक शेरेबाजी करण्यात आली आणि जाब विचारल्यामुळे मारहाण झाल्याची माहिती मिळते. हाय प्रोफाईल सोसायटीमध्ये मराठी कुटुंबियाला रॉडनं जबर मारहाण करण्यात आल्याचं या ठिकाणी कळतंय. आपण पाहतोय ही सीसीटीव्ही दृश्य आहेत त्या घटनेची, ज्यावेळी या लोकांनी मराठी माणसाला, मराठी कुटुंबियांना या ठिकाणी मारहाण केली होती आणि त्याच प्रकरणानंतर हा सगळा राडा झाला. अगदी लहान मुलगी सुद्धा या दृश्यांमध्ये आपल्याला दिसते. एका मुलाला यामध्ये 10 टाके पडल्याची सुद्धा माहिती मिळते.
माणसाचे वडील वारले, त्याने केस काढले, त्याला सांगतो ये टकल्या मेरे को क्या सिखाएगा? तो म्हणतो माझे वडील वारलेत. तो म्हणतो आधा घंटा मुझे दे दो, आधे घंटे में तेरे को सिखा देता हूं. हा अधिकारी जर अशा पद्धतीने मंत्रालयाच्या जोरावरती, जे मंत्रालय मराठी माणसाचं मंत्रालय म्हणून ओळखलं जातं, तिकडे सांगतो की 56 लोक तिथे झाडू मारतात माझ्या समोर, आणि अशा अधिकाऱ्यांवरती आज मुख्यमंत्री कारवाई करणार आहे की नाही? मला याची चिंता बिलकुल नाहीये की कारवाई होते की नाही होते, पण याच्यात उद्याची मुंबईतली दंगल किंवा मुंबई किंवा MMR region मधली दंगल लपलेली आहे, एवढंच लक्षात ठेवा. जे ट्रेन मध्ये चाललंय, तुम्ही भाईंदर पासून ट्रेन मध्ये या, प्रवीण दरेकर तुम्ही राहता बोरिवलीला, दहिसरला, कधी ट्रेन मधनं तुमच्या इकडचे लोक येत असतील, चौथी सीट देत नाहीत मराठी माणसाला.
काय चाललंय मुंबईमध्ये? हे चाललंय, चौथी सीट मराठी माणसाला मिळत नाही, अडवून येतात जागा. आणि याच्यामध्ये जर उद्या दंगल झाली, याच्यामध्ये जर मराठी माणसाने कोणाला मारलं तर मग मराठी माणसावरती, आता ह्या माणसाला काल रात्रीपासून मी शोधतोय, पोलीस त्याला काल कल्याणला घेऊन निघाले, सायन हॉस्पिटलला घेऊन जाऊन सांगतायत नेला म्हणून. सायन हॉस्पिटल पर्यंत हा माणूस पोहोचलेलाच नाहीये. हा माणूस कुठे आहे आज सकाळपर्यंत माहित नाहीये. काल रात्री मी या माणसाशी बोललो, ते म्हणाले पोलीस मला घेऊन कल्याणवरनं निघालेले आहेत, कुठे घेऊन चाललेत मला माहित नाही, त्याची तक्रार दाखल कधी झाली मला माहित नाही. पण काय भीती आहे की नाही कोणाला? काय कोणी उठतंय सरकारच्या नावावरती दादागिरी करतोय, कोण म्हणतंय अभी बीजेपी की गव्हर्नमेंट आई है, मारवाडी में बात करनी पडेगी, मराठी माणसाला कार्यालय नाकारलं जाते. या महाराष्ट्रात मराठी माणसाने राहायचं की नाही हे आता मुख्यमंत्र्यांनी आम्हाला सांगावं म्हणून ही 288 लावलेली आहे.
शशिकांत शिंदे साहेब.
सभापती महोदय, या ठिकाणी फार महत्वाच्या विषयावर या ठिकाणी अनिल परब यांनी 289 मांडली. आपण चर्चा घडवली त्याबद्दल आभार व्यक्त करतो. मुख्यमंत्री उत्तर देणार आहेत. आम्ही नेहमी सांगतो मुख्यमंत्री संवेदनशील आहेत. या बाबतीमध्ये खरं म्हटलं तर मगाशी सांगितल्याप्रमाणे हे 1-2 महिन्यामध्ये सरकार बदललं आणि ह्या अशा प्रकारच्या घटना घडतात, हा योगायोग आहे का मला माहित नाही, परंतु या महाराष्ट्रामध्ये मुंबई आणि महाराष्ट्र हा मराठी माणसाची कालही होती, आजही होती आणि उद्याही असणार आहे. आणि अशा वेळेला जी काही परिस्थिती आता निर्माण झाली, म्हणजे कोणी काय खायचं याला सुद्धा बंधन यायला लागलंय. सोसायटीमध्ये, त्या सोसायटीमध्ये मांसाहारी खाणाऱ्याला घ्यायचे नाही अशा प्रकारचे नवीन नवीन अशा प्रकारचा अघोषित कायदा अशा प्रकारचा केला जातोय, हे दुर्दैवाने इथं सांगावं लागतं. आणि मग हळूहळू हा मुंबईतला माणूस आमचा कुठे जातोय याचा सुद्धा गांभीर्याने सरकारने विचार करणं गरजेचं आहे. आणि हे करत असताना सभापती महोदय, या ठिकाणी काल जी घटना घडली, मुख्यमंत्री महोदयांना मी एवढंच त्या ठिकाणी लक्ष आणून देतो की त्यांनी मुख्यमंत्री दालनाचा कार्यालयाचा उल्लेख केलेला आहे असं काय कळलेलं आहे. तर मुख्यमंत्री कार्यालयातून ताबडतोब मी कारवाई करायला लागेल अशा प्रकारची धमकी देणं याचाच अर्थ या ठिकाणी त्याचा खुलासा होणं गरजेचं आहे. आणि म्हणून भविष्य काळामध्ये मराठी माणसावर अन्याय होणार नाही इतका आत्मविश्वास आताच्या चर्चेमधून मुख्यमंत्र्यांनी द्यावा एवढीच या ठिकाणी विनंती करतो.
माननीय मुख्यमंत्री.
परब साहेब, असला फडतूस माणूस मुख्यमंत्र्याची प्रतिष्ठा काय काय कामाला पणाला लावू शकेल? माननीय सभापती महोदय, या ठिकाणी सन्माननीय विरोधी पक्षाच्या सर्व सदस्यांनी जो एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केलेला आहे आणि माध्यमांमध्ये देखील हा मुद्दा चाललेला आहे. अखिलेश शुक्ला या व्यक्तीने आणि त्याच्या पत्नीने या ठिकाणी एक भांडण झालं आणि त्या भांडणामध्ये मराठी माणसाला अपमानित होईल अशा प्रकारचे उद्गार त्या ठिकाणी काढले, भांडण केलं, मारामारी केली आणि त्यातून एक संतापाची लाट सर्व लोकांमध्ये तयार झाली आहे. पहिल्यांदा तर मी या ठिकाणी सांगू इच्छितो की हा अखिलेश शुक्ला MTDCचा कर्मचारी आहे, त्याच्यावर FIR नोंद झालेला आहे. खडक पत्नीवरही दोघांवरही आहे, त्याची कॉपी आहे माझ्याकडे. खडकपाडा पोलीस स्टेशनमध्ये दाखल करण्यात आला आहे. त्याला तात्काळ निलंबित करण्याची कारवाई या ठिकाणी करण्यात येते आहे आणि पुढील कारवाई पोलीस करतील. मुळात कोणाच्याही मनामध्ये शंका असण्याचं कारण नाही. मुंबई आणि महाराष्ट्र हा मराठी माणसाचाच होता, मराठी माणसाचाच आहे आणि मराठी माणसाचाच राहील. कधी कधी काही नमुने चुकीचं वक्तव्य करतात, माज आणल्यासारखं करतात. अशा माजोरड्यांचा माज उतरवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. खरं म्हणजे भाजपचं सरकार आलं म्हणून हे झालं अशा प्रकारचं त्याला राजकीय रंग देण्याचं कारण नव्हतं. कारण शेवटी आपण राजकारणात शिरलो तर आपल्याला याचाही विचार भाई करावा लागेल की मुंबईमध्ये बसलेला मराठी माणूस हद्दपार का झाला, कोणाच्या काळात झाला, का त्या माणसाला मुंबईमधनं ठाणे, कल्याण, डोंबिवली, वसई, विरार त्याच्या पलीकडे जावं लागलं? आणि त्या त्या काळामध्ये भाई माझे मित्रा, तुम्ही मुजोरी करायला हिंमत लागत नाही, तथ्यावर बोललं पाहिजे आपण सगळ्यांनी. आणि तथ्य हेच आहे, आज मुंबईचं सगळं रिडेव्हलपमेंट कधी झालं, त्या रिडेव्हलपमेंट मधला मराठी माणूस बिचारा कुठेतरी 300 स्क्वेअर फूट मध्ये बसलेला आहे आणि मोठ्या मोठ्या फ्लॅटमध्ये कोण राहत आहे त्या ठिकाणी. पण एक निश्चितपणे आपण सगळ्यांनी मान्य केलं पाहिजे, मुंबई महाराष्ट्राची आर्थिक राजधानी आहे. या आर्थिक राजधानीमध्ये देशभरातला टॅलेंट पूल येतो आणि ते सगळे त्या ठिकाणी राहतात. आणि मी हे बघितलेलं आहे, मुंबईमध्ये 3-3 4-4 पिढ्यांपासून राहणारा उत्तर प्रदेशच्या एखाद्या जिल्ह्यातून आलेला व्यक्ती तुमच्या माझ्यासारखी उत्तम मराठी बोलतो, तुमच्या माझ्यासारखा आपले सगळे सणवार त्या ठिकाणी साजरा करतो. किंबहुना गणपतीसारखा आपला सण हा ज्यावेळेस तो साजरा करतो त्यावेळेस तो उत्तर भारतीय आहे की मराठी आहे असा प्रश्न आपल्याला पडावा अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. मात्र हे जे काही लोक असा माजोरडेपणाने या ठिकाणी बोलतात त्याच्यामुळे मुंबईच्या सोशल फॅब्रिकला देखील एक प्रकारचं गालबोट लागतं. आणि म्हणून मराठी माणसाचा आवाज म्हणून या विधान परिषदेच्या माध्यमातून, विधानमंडळाच्या माध्यमातून मी ठणकावून सांगतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये मराठी माणसावर अन्याय आम्ही होऊ देणार नाही. आणि प्रत्येकाला काय खायचं याचा अधिकार आणि स्वातंत्र्य हे संविधानाने दिलेलं आहे. एखाद्या समाजाला शाकाहार महत्वाचा वाटतो तर तो समाज निश्चितपणे शाकाहारी लोकांचं संघटन तयार करू शकतो, त्यांच्याकरता एखादी योजना तयार करू शकतो. पण इन जनरल अशा प्रकारे यांना आम्ही राहू देणार नाही, त्यांना आम्ही राहू देणार नाही, घर नाकारणं अशा प्रकारचे अधिकार कोणालाही नाही. मला असं वाटतं की या ठिकाणी कोणी शाकाहाराचा पुरस्कार करतोय याकरता त्याचा तिरस्कार करण्याचं कारण नाहीये, मात्र त्या आधारावर भेदभाव करणं ही गोष्ट आपल्याला मान्य करता येणार नाही. आणि म्हणून या दृष्टीने देखील अशा प्रकारच्या तक्रारी जर आल्या तर त्याच्यावर योग्य कारवाई करण्यात येईल. आणि मला असं वाटतं की आपल्या देशामध्ये अनेक परंपरा आहेत. आपल्याला माहिती आहे की बंगालसारख्या राज्यामध्ये सगळे समाज त्या ठिकाणी मासळी खातात, देवालाही दाखवतात. काही राज्यांमध्ये 100% आपल्याला शाकाहार दिसतो. त्यामुळे शेवटी आपल्या परंपरेने निर्गुण निराकार आणि सगुण साकार या दोघांनाही देवत्वाची संधी दिलेली आहे, संज्ञा दिलेली आहे. निर्गुण निराकार आहे जो त्या ठिकाणी काय म्हणतात दगडात देव पाहत नाही, मूर्ती ठेवत नाही, त्यालाही आपण देवत्वाची संज्ञा दिली आहे. आणि माझ्यासारखा माणूस ज्याला मूर्तीमध्येही देव दिसतो त्यालाही आपण त्या देवाला देवत्वाची संज्ञा दिली आहे. आणि मला असं वाटतं की आपल्या देशाचं हे जे वैविध्य आहे ते वैविध्य त्या ठिकाणी टिकलं पाहिजे, ही देखील आपली जबाबदारी आहे. पण त्याच वेळी जी आमची क्षेत्रीय अस्मिता आहे, एक आमची राष्ट्रीय अस्मिता आहे, तशीच आमची एक क्षेत्रीय अस्मिता आहे. आणि ती क्षेत्रीय अस्मिता म्हणजे आम्ही सगळे मराठी आहोत, त्या मराठीचा आम्हाला अभिमान आहे. त्यामुळे अशा अभिमानावर जर कोणी घाला घालत असेल तर जेवढे तुम्ही व्यथित आहात तेवढे आम्ही व्यथित आहोत. त्यामुळे त्याच्यावर निश्चितपणे कडक कारवाई केली जाईल.
साठी. अरे पण थांबा ना, मी हात जोडून विनंती करतो. त्याच्या डोक्यावर रॉड मारलाय.
307ची केस असेल तर 307ही होईल.
बाकीचे जे 289 आहेत, तर त्या संदर्भामध्ये आजच्या कामकाज पत्रिकेमध्ये नसल्यामुळे ते विषय फेटाळण्यात आलेले आहेत.
नमस्कार, मी पूजा. गुरुकिल्ली यशाची मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. प्रत्येकाला वाटत असतं आपण जीवनात सक्सेसफुल व्हावं, पण ते कधी कसं या प्रश्नाची उत्तरं आपल्याला मिळत नाही. आणि नेमकं हेच उत्तर म्हणजे याचाच पासवर्ड आज आपण शोधणार आहोत या कार्यक्रमाच्या माध्यमातून. आजचा आपला विषय आहे शेअर मार्केट मिळवा हमखास मुनाफा, आणि त्यावर मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या सोबत असणार आहेत share market expert doctor Shashank Rawale sir. सगळ्यात आधी आपण त्यांचं स्वागत करूया. सर, सगळ्यात आधी आमच्या कार्यक्रमामध्ये आपलं स्वागत.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार. तर डॉक्टर शशांक रावले हे महाराष्ट्रातील यशस्वी असे शेअर ट्रेडर आणि इन्व्हेस्टर सल्लागार आहेत. डॉक्टर शशांक रावले यांना महाराष्ट्राचे तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांच्या हस्ते बेस्ट टेक्निकल अनालिस्ट आणि इन्व्हेस्टमेंट ऍडवायझरचा पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे. त्याचबरोबर सोनू सूद असेल, विद्युत जामवाल, तसेच गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते सुद्धा त्यांना अवॉर्ड मिळालेले आहेत. ते ट्रेडेक्स स्पीकर देखील आहेत आणि सगळ्यात महत्वाचं, सरांनी शेअर बाजारामध्ये अमेरिकेच्या कॅलिफोर्निया युनिव्हर्सिटीमधून डॉक्टरकी सुद्धा मिळवलेली आहे. आणि खूप असे कमी लोक असतात जे शेअर बाजारामध्ये PhD करतात आणि त्यामधीलच डॉक्टर शशांक रावले हे सुद्धा एक आहे. फोर्ब्सनी देखील त्यांच्या कामाची दखल घेतली आहे आणि त्यांचं 700 शब्दांचं आर्टिकल सुद्धा प्रसारित केलेलं आहे. शशांक रावले आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. लगेचच आजच्या आपल्या विषयाला सुरुवात करूया. सर, जसं की मी आता प्रेक्षकांना म्हटलं की आजचा आपला विषय आहे शेअर बाजार मिळवा हमखास मुनाफा. त्यालाच अनुसरून मला तुम्हाला पहिला प्रश्न विचारायचा आहे की क्लायंट्सना कशा प्रकारे हमखास मुनाफा मिळवायला तुम्ही नेहमी मदत करत असता? आजपर्यंत तर आपण पाहतच आलेलो आहोत. या कार्यक्रमाच्या माध्यमातून आणखीन काय मार्गदर्शन करा?
यास नक्कीच प्रेक्षकांनो, जसं आपला कार्यक्रम नाव आहे की हमखास मुनाफा, तसे प्रेक्षकांनो हा हमखास मुनाफा असाच येत नाही, तर गेले 18 वर्षाचा माझा अनुभव आहे. 1 लाखाहून जास्त लोकांना प्रेक्षकांना मी ट्रेन केलेला आहे. लक्षात घ्या, आजचा कार्यक्रम तुम्ही नीट बघा, पूर्ण कार्यक्रम नीट बघा, नक्कीच तुमच्या आयुष्यात भरपूर चांगला अमूल्य बदल नक्कीच प्रेक्षकांनो घडेल. आणि मी तुम्हाला अशी काय माहिती देणार आहे जे तुम्ही आजपर्यंत अनेक कार्यक्रम पाहिले असतील, भरपूर गोष्टी पाहिल्या असतील, युट्यूबचे व्हिडिओ पाहिले असतील कोणाचे, पण ती जी माहिती तुम्हाला मिळाली नसेल ती आज मी आपल्या कार्यक्रमात प्रेक्षकांना तुम्हाला देणार आहे. लाईव्ह मध्ये माझं प्रॉफिट, माझ्या लोकांचं प्रॉफिट, आम्ही काय कुठले ट्रेड करतो, काय करतो, सगळं मी तुम्हाला आज दाखवणार. तुम्हाला फार मजा येईल प्रेक्षकांना बघायला. पण त्याच्यावर ते लाईव्ह स्क्रीन मी आता लगेच लाईव्ह स्क्रीन दाखवणार आहे. पण लाईव्ह स्क्रीनवर प्रेक्षकांना जाण्याआधी मला एक तुम्हाला गोष्ट नक्कीच मला प्रश्न सांगायला वाटतं, लक्षात घ्या. आज आपण जेव्हा आपला कार्यक्रम बघताय, पण लोकांना अनेकांना प्रश्न असतो की शेअर ट्रेडिंग आणि गुंतवणूकमध्ये भरपूर चांगला फायदा आहे, पण आम्ही वेळ कसा देऊ, आम्ही नोकरी करतो, व्यवसाय करतो, इव्हन मी हाऊस वाईफ पण आहे, पण वेळ कसा मॅनेज करू, फुल टाइम द्यावा लागेल का? प्रेक्षकांना बिलकुल द्यायची गरज नाहीये. तुम्ही दिवसात 10 मिनिटं दिली, जसं आता आपल्या स्टुडिओमध्ये लाईव्ह कार्यक्रम घ्यायला आलो आपण, लाईव्ह कार्यक्रम घेण्याआधी मी जेव्हा गाडीत नाही होतो, मी गाडीमध्ये बसून मोजून मी 10 ते 12 मिनिटं मी अनालिसिस केलं आणि आम्ही चांगले शेअर्स निवडून काढले आणि मी आणि माझ्या लोकांनी चांगला प्रॉफिट देखील आम्ही करत असतो या ट्रेडिंगच्या माध्यमातून, राईट. तर ते कसं काय ते मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे लाईव्ह स्क्रीन मध्ये. त्याचबरोबर प्रेक्षकांनो लक्षात घ्या, इव्हन आपण जेव्हा गुंतवणूक करतो त्यावेळी पण भरपूर चांगला फायदा हा नक्कीच आपल्याला मार्केटमध्ये होऊ शकतो. आपण जे काय पैसे कमवतो त्यातनं काही पैसा गुंतवणुकीमध्ये गेलाच पाहिजे, जे शेअर्स पण असो किंवा बाकी इतर गुंतवणूक असो त्याच्यामध्ये गेलाच पाहिजे. पण लक्षात घ्या, शेअर्समध्ये गुंतवणूक करून जेवढा फायदा होतो नक्कीच बाकी कशामध्ये होत नाही. म्हणून माझा जो आहे पैसा तो 97% जो पैसा हा शेअर्समध्ये आहे गुंतवणूक केलेला, त्यामुळे मला भरपूर चांगली आर्थिक प्रगती ही माझ्या आयुष्यापेक्षा नक्कीच मला बघायला मिळालेली आहे. आणि राहिला प्रश्न ट्रेडिंगचा, तर नक्कीच जसं मी म्हटलं, तुम्ही ट्रेडिंगमध्ये तुम्ही रोजच्या रोज तुम्ही 10 मिनिटं जरी चांगला तुम्ही पैसा कमवू शकता. तुम्ही मोबाईल, कम्प्युटर कुठेही बसून काम करू शकता. भले आपले शिक्षण कमी आहे, काही चिंता नाहीये, तुम्ही तरी पण तुम्ही नक्कीच चांगल्या तऱ्हेने काम हे करू शकता. एवढं सोपं आपण मार्केट बनवलंय आणि मोबाईलवरती आपण असे असे ऍप डेव्हलप करून घेतले फ्रीमध्ये की तुम्ही मोबाईलवरती इझिली चांगल्या तऱ्हेने कुठलाही मोबाईल असो त्याच्यावर तुम्ही इझिली अनालिसिस करू शकता. एकदम छोट्या अमाऊंट पासून तुम्ही प्रेक्षकांना सुरुवातही करू शकता. काय मोठी अमाऊंट पाहिजे असं काही नाही, 500-1000 पासून आपण सुरुवात करू शकतो. एवढ्या सगळ्या आपल्याला सोयी आहेत. नक्कीच आपण मार्केटचा फायदा घेणं इम्पॉर्टंट आहे. आणि म्हणूनच मी आणि माझ्या लोकांनी नेमका मी काय करतोय आता मी तुम्हाला लगेच माझी लाईव्ह स्क्रीन दाखवणार आहे. माझी लगेच लाईव्ह स्क्रीन पेक्षा तुम्ही बघू शकता. लाईव्ह स्क्रीनवरती मी तुम्हाला आता दाखवतोय. पहिलं म्हणजे मला I to start with my Google reviews पेक्षा तुम्ही माझे रिव्ह्यूज जाऊन चेक करा. मला सांगायला आवडेल की अनेकदा आपण बघा असाल कुठलेही बिझनेस एक चांगल्यात चांगली रेटिंग जी असते ती 3.5 4 जास्ती असतात, 4 4.25ची रेटिंग असते लोकांना आउट ऑफ 5. पण माझी तुम्ही जाऊन रेटिंग प्रेक्षकांना चेक करा, मला 4.9 ची रेटिंग आहे. तुम्ही ना अख्ख्या महाराष्ट्रात जाऊन चेक करा, कोणत्या स्टॉक मार्केट ट्रेनर ज्यांना एवढं 4.9 ची रेटिंग असेल तुम्हाला मिळणारच नाही कोणी. है ना, एवढा स्वतःवरती मला कॉन्फिडन्स आहे तुम्हाला. तुम्ही शोधा बघा, आम्ही तर शोधून थकलो, राईट. सो बट प्रेक्षकांना 4.9 ची मला रेटिंग आहे. तुम्ही माझे जाऊन रिव्ह्यू चेक कराल, ऑलमोस्ट प्रत्येक क्लायंट माझ्याबद्दल भरपूर पॉझिटिव्ह बोलते, सगळ्यांनी 5 स्टार. त्यामुळे झूम करून दाखवतो, almost all are 5 star rating. तुम्ही सगळे रेटिंग्स बघाल, माझे सगळे 5 स्टार रेटिंग्स आहेत. इकडे तुम्हाला मला दाखवायला आवडेल, मी ते झूम करून दाखवतो तुम्हाला. We can see over here all are 5 star rating. मी जेवढे पण दाखवेन तुम्हाला सगळे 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 5 स्टार रेटिंग तुम्हाला इकडे दिसते बघा. मी झूम केलेला आहे इकडे. Okay, me you can see over here All are 5 star. इथे भैया रिया मॅडम 5 स्टार रेटिंग. हे सुजय पाटील सर, इथे बघा ह्यांनी किती मोठा रिव्ह्यू टाकलाय तुम्ही बघू शकता, भरभरून लिहिलंय. मी ऑन एअर मी वाचू पण नाही शकत एवढे या सरांनी माझ्याबद्दल लिहिलेलं आहे. तुम्ही स्वतः जाऊन गुगल सगळ्यांसाठी प्रेक्षण ओपन आहे, राईट? तुम्ही गुगल जाऊन स्वतः शशांक रावले ग्रुप इथे बघा, वरती बघा शशांक रावले ग्रुप टाका तुम्ही, राईट? आणि माझा रिव्ह्यू चेक करा, तुम्ही नक्कीच हैराण होणार रिव्ह्यूज बघून. एवढं लोक माझ्याबद्दल पॉझिटिव्ह लिहितात, राईट? तुम्ही बघा सगळे 5 star, Varsha madam 5 star, Sanjay sir 5 star rating, Smita madam 5 star, आणि ते पण भरभरून सगळे लोक भरभरून लिहित आहेत, तुम्ही बघू शकता. ओके, हे ओके ह्यांनी पण 5 स्टार रेटिंग मला देईल क्लायंट. एकही तुम्हाला म्हणता ना फेक रिव्ह्यू सापडणार नाही, एवढं स्वतःवरती आम्ही प्रेक्षकांनो आम्ही म्हणा जेन्युअनली आम्ही काम करतो प्रेक्षकांनो. नक्कीच तुम्हाला, आणि ज्यावेळी तुम्ही मला एक्सपिरियन्स कराल तर तुम्ही पण सेम एक्सपिरियन्स कराल की तुम्ही पण नक्कीच जाऊन आतुर असाल की जाऊन पॉझिटिव्ह रिव्ह्यू द्यायला. का माहितीये, कारण आता जेवढं मी ऑन एअर बोलतो त्याहून किती जास्ती मी तुमच्या आयुष्य प्रेक्षकांना मी कॉन्ट्रीब्युट करतो, त्यामुळे तुम्हाला नक्कीच माझं काम हे भरपूर जास्ती प्रमाणात आवडेल. <clears throat> त्याचबरोबर तुम्ही माझे हे लाईव्ह मध्ये आता ज्यावेळी आपण हे रेकॉर्ड करतोय त्यावेळी तुम्ही लाईव्ह मध्ये लोकांचे ट्रेड बघा, लोक पण चांगल्या रीतीने प्रॉफिट हे कमवत आहे, तुम्ही ते बघू शकता. हे आमचं बॅकहँड आहे, बॅकहँड मध्ये आम्हाला लोकांचे लाईव्ह आम्हाला ट्रेडवर दिसतात, तुम्ही बघू शकता. जे मेजॉरिटी कस्टमर तिथे तुम्ही बघू शकता जे चांगल्या त्यांनी प्रॉफिट कमवते. मी अजून एक दोन पेजेस मला नक्कीच प्रेक्षकांना दाखवायला इथे अनेक पेजेस आहेत, पण तुम्हाला अजून एक दोन पेज बघा, इथे ऑलमोस्ट सगळी लोक जे बघाल तुम्ही सगळ्या रीतीने जे चांगल्या रीतीने हे प्रॉफिट हे कमवत आहे, इथे तुम्ही नक्कीच बघू शकता. त्याचबरोबर आम्ही आज जेव्हा आपण हा लाईव्ह कार्यक्रम बघतोय त्यावेळी मला सांगायला आवडेल आज जे आम्ही कुठले ट्रेड केले ते देखील मला म्हणजे सांगायला आवडेल प्रेक्षकांनो. आज जे हा कॉन्कर म्हणून शेअर आहे, ओके, CUNC और कॉन्कर, याबद्दल मी आज आम्ही याच्यावरती काम केलेलं होतं. सो हा शेअर ट्रेड करत होता किती, 839 रुपीजला हा शेअर ट्रेड करतो. आता बघा हा कितीला ट्रेड करतो, 839 रुपीजला शेअर ट्रेड करत होता. ओके, ज्यावेळी मी सांगितलं हा इकडनं शेअर खाली पडणार आहे आणि आता बघा त्यांनी लो जो मारलाय तो 827 ला मारलेला आहे. तुम्ही बोला खाली पडणार कसं काय पैसा बनतो प्रेक्षकांनो? मार्केट ज्यावेळी वर जातो ना त्यावेळी चांगला पैसा बनतोच, पण ज्यावेळी जो शेअर खाली पडतोय डबल पैसा बनतो, मजबूत पैसा बनतो. कसं काय हे सगळं मी माझ्या ट्रेनिंगमध्ये तुम्हाला प्रेक्षकांनो प्रॉपरली शिकवतो. सो त्याच्यामध्ये आपण प्रॉफिट केलाय. आता हे खरोखर आम्ही जे ट्रेड केलेलं का, मी काय बोललेलो का, काय आहे जे काय आहे, राईट, लक्षात घ्या. हे कुठलेही ऍडवाइस नाही किंवा कुठलेही गायडन्स नाही, हे जस्ट माझं व्ह्यू आहे, राईट. त्याच्यामुळे मी असा कुठला माझा खरोखर व्ह्यू आहे का, राईट, हे सगळी माहिती तुम्ही माझ्या टीमकडे प्रेक्षकांना नक्कीच तुम्ही घेऊ शकता. ओके, त्याचबरोबर इव्हन माझा व्ह्यू होता की म्हणजे मला सांगायला आवडेल की गेल्या महिन्यात म्हणजेच मी 26 नोव्हेंबरला मी माझा व्ह्यू दिलेला होता की माझ्या हिशोबाने माझा अभ्यास बोलतोय की हिंदुस्तान पेट्रोलियम हा नक्कीच चांगला वाढणार आहे, राईट. ह्याचं पण तुम्ही डिटेल्स माझ्या टीमकडे घेऊ शकता की खरोखर मी असा व्ह्यू दिलाय, त्याचे सगळे प्रूफ तुम्हाला माझी टीम देईल. आणि तो त्यावेळी ट्रेड करत होता कितीला, 384 रुपीजला हिंदुस्तान पेट्रोलियम प्रेक्षकांनो ट्रेड करत होता आणि तो 380 पण जाऊन आला, राईट. तिकडनं जो रॉकेट केला त्यांनी, तुम्ही आता बघू शकता आजचाच त्याचा हाय 414 रुपये त्याचा आजचाच हाय आहे. जवळपास 5.5% जो आहे शेअर हा 5.5-6% जो आहे हा शेअर चांगल्या तरी वाढलेला आहे माझ्या प्रेडिक्टेड रेट पासून. ओके, त्याचबरोबर मी निफ्टी बद्दल पण बोललेलो होतो लोकांना की म्हणजे माझ्या हिशोबाने निफ्टी पण चांगला वाढणार आहे, राईट. त्याची पण डिटेल्स घ्या. आता निफ्टी पण 900,000 पॉईंटनी चांगल्या तरी वाढलेला आहे. ह्याचे सगळे प्रूफ आता वेळाअभावी मी सगळं तुम्हाला दाखवू नाही शकत, पण ह्याचे सगळे प्रूफ तुम्ही माझ्या टीमकडे घेऊ शकता. त्याचबरोबर इव्हन तुम्ही माझे युट्यूबचे व्हिडिओज प्रेक्षकांना बघाल तर भरपूर लोकांनी टेस्टिमोनियल्स आहे, लाईव्ह मध्ये अनालिसिस, लाईव्ह मध्ये मी ट्रेडिंग करून दाखवलेलं आहे. माझे अवॉर्ड तुम्ही सगळं बघू शकता. एक वेगळ्या लेवलचं आपलं प्रेक्षकांनो काम आहे. प्रेक्षकांनो मी आता माझी स्क्रीन बंद करतोय.
लक्षात घ्या की मी एकमेव माणूस असा असेल जो लाईव्ह मध्ये अनालिसिस, लाईव्ह मध्ये ट्रेडिंग, लाईव्ह मध्ये प्रॉफिट करून दाखवतो आणि त्याबद्दल आपण पुढे आज बोलणारच आहोत. पण जेव्हा तुम्ही लाईव्ह मध्ये बघता आणि ते युट्यूबवर आम्ही अनकट व्हिडिओ टाकतो, अनकट असतात, कुठले एडिटिंग नसतं, ते डायरेक्ट तुम्हाला बघून कळेल ते डायरेक्ट असेच टाकलेत, कुठले एडिट नाही करत. हो, सेशन झालेला लगेच 10 मिनिटात मी ते व्हिडिओ अपलोड करतो, कुठून आम्हाला एडिट करायला वेळ मिळणार, तुम्ही जाऊन चेक करू शकता, राईट. सो अशा पारदर्शक लेवलला प्रेक्षकांनो आपण काम करतो, तुम्हाला वेगळ्या लेवलची नक्कीच मजा येईल माझ्यावर काम करताना. आणि जे आज मी ऑन एअर बोलतोय ते तुम्हाला नक्कीच मी सगळं प्रूव्ह करून दाखवतो. आणि गेले 17-18 वर्ष आम्ही प्रूव्ह करून दाखवतोय, म्हणून आम्ही मार्केटमध्ये टिकलो नाही, तर आम्ही 18 दिवस पण मार्केटमध्ये टिकू शकलो नसतो.
नक्की, ज्या पद्धतीनं तुम्ही सांगताय की शेअर ट्रेडिंग कशा प्रकारे करावं किंवा शेअर बाजारात कसं उतरावं, आता खरं तर नवीन वर्ष जवळ येत आहे, आपल्या सगळ्यांसाठी ते सुखाचं आणि समृद्धीचं जावं असं आपण सगळेच म्हणतो. तर यालाच अनुसरून असा प्रश्न आहे की आपण लाईव्ह कार्यक्रम घेतो तर तुमची जी पॉवर पॅक स्टॉक मार्केटिंगची जी ट्रेनिंग कोर्सेस असतात यामध्ये तुम्ही आमच्या प्रेक्षकांसाठी काही स्पेशल ऑफर ठेवलेली आहे, तर त्या ऑफर बद्दल प्रेक्षकांना कळणं फार गरजेचं आहे, काय सांगू शकता?
येस, नक्कीच प्रेक्षकांनो, ऑफर बद्दल मी तुम्हाला सांगणारच आहे, त्याची माहिती तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, राईट. पण त्या ऑफर बद्दल सांगण्याआधी नेमकं मी या कोर्समध्ये शिकवतो काय ह्याची नक्कीच प्रेक्षकांना मला माहिती द्यायला आवडेल. लक्षात घ्या, हे जे आपले पॉवर पॅक कोर्सेस ह्यावेळी तुम्हाला A to Z, yes, तुम्हाला A to Z तुम्हाला शेअर मार्केटचं नॉलेज मिळतं. एकदा तुम्ही माझ्याकडे कोर्सेस केले की तुम्हाला माझे कुठले ऍडव्हान्स कोर्सेस, दुसऱ्या कोणाचे कोर्सेस, कुठले युट्यूबचे व्हिडिओ किंवा कुठली वेगळी पुस्तकं, तुम्हाला स्ट्रिक्टली काही एक करायची करून मी जेवढं बोलतो तेवढं करतो, तुम्हाला फॉर शुअर रिझल्ट येणार म्हणजे येणार. एवढं मी कॉन्फिडेंटली बोलतोय कारण माझा तेवढा अनुभव आहे प्रेक्षकांनो, नक्कीच तुम्हाला रिझल्ट येणार म्हणजे नक्कीच येणार आहे. मॅडम, मी अनेक कोर्सेस बाहेर पाहिले, बोलताना बोलतो की तुम्हाला सगळं शिकवू, ऍडव्हान्स शिकवू, हे शिकवू, ते शिकवू, पण बेसिक शिकून सोडून देतात. पण माझ्याकडे प्रेक्षकांनो असं होणार आणि भरपूर लाखांनी फीस घेतात आणि बेसिक शिकून सोडून देतात आणि बोलतात अजून शिकायचं अजून फी भरा, अजून शिकायचं अजून फी भरा. पण आपल्याकडे स्ट्रिक्टली होणार नाही. माझं आयुष्यभराचं जेवढं नॉलेज आहे प्रेक्षकांनो हे सगळं मी तुम्हाला माझ्या ट्रेनिंग कोर्सेसमध्ये प्रेक्षकांनो मी तुम्हाला देतो. मग त्या व्यतिरिक्त माझ्याकडे शिकवायला राहतच नाही, एवढं मी तुम्हाला देतो आणि तुम्हाला फार मजा येते. जेवढी तुम्ही फी पे करता ना, जी तुम्हाला स्क्रीनवर ऑनलाईन दिसते राईट, ती फीस काय ते त्याच्यावर किती जास्त तुमच्या आयुष्यात मी प्रेक्षकांनो मी कॉन्ट्रीब्युट करतो. तुम्हाला फार मजा येईल माझं काम बघायला. आणि लक्षात घ्या, जे मी बोलतो ते मी करून दाखवलं नाही तर बिंदास तुम्ही TV9 ला कंप्लेंट करू शकतो किंवा आमची लिगल कंप्लेंट जे काय पाहिजे करू शकतो. एवढं.